नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाचा जेठा कोंब काढणं म्हणजे जो मेन कोंब असतो, आपण लागण करून झाल्यानंतरनं ऊसाचं रोपं लावून आणि कांडी लावल्यानंतरनं आठ ते दहा दिवसांचाच फरक पडतो जेठा कोंब काढण्यामध्ये. पण रोपांमध्ये याची प्रोसेस लवकर केली जाते आणि चांगल्या पद्धतीनं जर आपल्या फुटव्यांचं संख्या नियोजन करायचं असेल तर जेठा कोंब काढणं का योग्य आहे, का अयोग्य आहे आणि त्याची काढण्याची पद्धत योग्य पद्धत कोणती आणि अयोग्य पद्धत कोणती हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जेठा कोंब काढल्यामुळे आपल्या ऊसांच्या फुटव्यांच्या संख्येत वाढ होते आणि फुटव्यांच्या संख्येत वाढ झाल्यामुळं आपल्याला एकसारखं ऊसाचं संख्या नियोजन करता येतं आणि एकसारखं संख्या नियोजन झाल्यामुळं उत्पन्नात आपल्या समतोल आपल्याला राखता येतो. तर मित्रांनो, खूप मोठ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत ऊसाचा जेठा कोंब काढण्याच्या आणि त्याचे फायदे तोटेही तेवढेच आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो मी फायदे सांगतो की कोणता तो जेठा कोंब काढायचा आणि कोणता काढायचा नाही आणि तो कशा पद्धतीने काढायचा. तर इथं पाहू शकता मित्रांनो, हा जो ऊस आहे ह्याला आता मित्रांनो एक दोन तीन चार पाच फुटवे आलेले आहेत आणि हे काढल्यानंतर ह्या फुटव्यांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. तर याला फुटवा आलेला आहे, तर याचा आता मित्रांनो झालेले आहेत, ह्याला साठ दिवस पूर्ण झालेले आहेत. साठ दिवसांमध्ये असं नसतं की जे साठ दिवस किंवा पासष्ट दिवस मागे पुढे होऊ शकतं आणि तुमच्या रानाच्या प्रतीवर आणि तुम्ही जे ऊसाला तुमच्या ट्रीटमेंट दिलेली आहे, ऊसाची वाढ कशा पद्धतीने झालेली आहे, फुटवं कसे आलेले आहेत, त्याच्यावरती आपण ती वेळ ठरवली जाते मित्रांनो. पण ज्या ऊसांना खालून थोडेफार फुटवे यायला लागले असतील अशाच ऊसांचा मित्रांनो आपण जेठा कोंब काढला पाहिजे. तर इथं एक बघू शकता, या ऊसाच्या रोपाला अजून कोणतेही फुटवे नाहीत. आता या ऊसाच्या रोपाला कोणतेही फुटवे नाहीत, तर याचा जर आपण जेठा कोंब काढला मित्रांनो तर याच्यामध्ये आपला नुकसान काय होणार आहे, तर याला अजून कोणतेही फुटवे नाही आहेत आणि जर आपण याचा जेठा कोंब हा मेन जर काढला तर याच्या मुळांना आपल्या वा याच्या मुळांना आपल्या हवेमार्फत आणि प्रकाशामार्फत प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती ह्या प्रकाश संश्लेषण क्रिया पाण्या नसल्यामुळे होणार नाही आणि अन्नरस तयार करण्यासाठी त्याला प्रकाश संश्लेषण होणार नाही आणि हवेतील नायट्रोजन सुद्धा त्याला मिळणार नाही. त्यामुळे ज्यांना फुटवे अजून आलेले नाहीत अशा रोपांचा जेठा तुम्ही मुळीच काढायचा नाही मित्रांनो. ही चूक आपल्याकडून खूप मोठी होते आणि याचा जेठा काढल्यामुळे याचा अन्नरस बनत नाही आणि पुढची प्रोसेस जास्त प्रमाणात फुटवे यायला हे मित्रांनो थांबलं जातं. तर अशा पद्धतीने ज्यांना फुटवे आलेले आहेत त्याचा जेठा कोंब मित्रांनो काढायचा. आता याच्यामध्ये मित्रांनो जेठा कोंब काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोण तुम्हाला सांगतं की हासडा देऊन काढायचा, कोण सांगतं कापून काढायचा. तर कापून काढल्यामुळे काय नुकसान होतं आणि हासडा देऊन काढल्यामुळे काय नुकसान होतं, तर मी मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये तेच सांगणार आहे की हासडा दिल्यामुळे काय होतं. तर इथं आपण तुम्हाला प्रॅक्टिकलीच दाखवतो मी हासडा दिल्यामुळे काय होतं. तर मित्रांनो, हासडा देऊन कोंब कसा काढला जातो की ऊसाचा जो कल आहे, ज्या कलाच्या बाजूनं याच्या विरुद्ध दिशेला असा ऊस पकडून असा हासडा देऊन हा कोंब काढला जातो. पण याच्यामध्ये होतं काय मित्रांनो, असा हासडा देऊन कोंब तर निघाला जातो, पण इथं बघू शकता ही जी जखम आहे ही जखम बघा, ही अशा पद्धतीची जखम ऊसाला खालीपर्यंत होते आणि सालटेपर्यंत जाते आणि खाली जे कोंब असतात त्या कोंबांना सुद्धा ही जखम मित्रांनो इजा करते. त्यामुळे हे पाहू शकता मित्रांनो, तर त्यामुळे ही पद्धत अतिशय अयोग्य आहे. हा सडा देऊन मुळेच मित्रांनो काढायचा नाही. कोंब हा सडा देऊन काढल्यामुळे कांडीला आपल्या नुकसान होतं आणि जे खालचे डोळे आहेत त्यांना सुद्धा नुकसान होतं आणि गड्डा सुद्धा मित्रांनो आपला हल्ला जातो. आणि गड्डा हल्ल्यामुळे काय होतं तर मुळं जी आहेत जी सेटल व्हायला लागलेली आहेत मुळं, ती मुळं दुखावली जातात कुठेतरी आणि रोपाला आपल्या शॉक बसतो. त्यामुळे आपण हसडा देऊन मुळीच काढायचं नाही मित्रांनो. जर आपण खुरप्याच्या साहाय्यानं हे पाहू शकता, विळा धारदार विळा खुरपा असेल तर त्याच्या साहाय्यानं अतिशय सोप्या पद्धतीनं असा मित्रांनो जेठा कोंब जर काढला तर ही योग्य पद्धत आहे मित्रांनो, कापून काढण्याची योग्य पद्धत आहे. याच्यामध्ये तुमच्या खाली ऊसाच्या खोडाला कुठेही या ठिकाणी इजा झालेली नाही, कुठेही जखम झालेली नाही आणि आणखी इजा झालेली नाही आणि जखम सुद्धा झालेली नाही, त्यामुळे तुमचं हे रोप सेफ आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो इथं बघू शकता दोनच फरक आहेत. तर हे हसडा दिलेलं, हसडा दिल्यामुळे ह्याचा जो पृष्ठभाग आहे तो पृष्ठभाग तुमचा गोल दिसतोय आणि सपाट आहे. जर याच्यावरती पावसाचं पाणी आर्द्रता पडली तर याच्यावरती इथं साठून राहणार आहे आणि इथं साठून राहिल्यामुळे इथं बुरशी किंवा रोग किडींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. पण याच्यामध्ये इथं फरक तुम्ही पाहू शकता, याचा एक तिरका काप घेतलेला आहे आपण आणि ह्या तिरका काप घेतल्यामुळे याच्यावरती पाणी पाऊस जर पडला किंवा पाणी पडलं तर इथं राहणार नाहीये, हे गळून खाली निघून जाणार आहे. त्यामुळे इथं बुरशीजन्य रोग कीड होणार नाही मित्रांनो. त्यामुळे हे कापून काढणं ऊसाचा जेठा आपल्यासाठी योग्य आहे मित्रांनो. तर याचा आणि फायदे काय होतात, आता याच्यातील मी तुम्हाला सांगितलं योग्य पद्धती सांगितल्या. आता याचा फायदा काय असतो तर फायदा मित्रांनो, हा जो मदर आहे हा मदर तुम्हाला इथं हा मदर या काय करत होता की इथं वातावरणातील प्रकाश संश्लेषण नायट्रोजन शोषून घेऊन खाली मुळांना सोडून त्यातून ह्या त्याच्या पिल्लांना जगवत होता. पण आता काय झालेलं आहे, आपण हा मदर त्यांचा काढून घेतलेला आहे आणि मदर काढून घेतल्यामुळे इथं पाहू शकता मित्रांनो, हे खालून कोंब हा नाजूक कोंब यायला लागलेला आहे, हे पाहू शकता इथे. तर हे अशा पद्धतीने कोंब यायला लागलेले आहेत आणि याच्यावरती जर आपण भर चढवली दोन्ही साईडने तर हे सगळं कोंब आपले बाहेर येणार आहे. तर हा मदर काढल्यामुळे काय होतं मित्रांनो, हा मदर काढल्यामुळे आता हे जे त्यांचे पिल्ल आहेत, यांना पिल्ल म्हटलं जातं आपल्या भाषेमध्ये, आणि हे पिल्ल आहेत, हे पिल्ल काय करणार आता, हे स्वतः स्टेबल व्हायला बघणार, स्वतः मुळांमार्फत अन्नरस शोषण्याचा प्रयत्न करणार, त्याचबरोबर प्रकाश संश्लेषणामार्फत सुद्धा हे आपला अन्नरस शोधण्याचा आणि नायट्रोजन वातावरणातील शोषण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे ही वाढ एकसारखी होणार आहे मित्रांनो आणि एकसारखी वाढ झाल्यामुळे संख्या नियोजन चांगल्या पद्धतीचं होणार आहे आपलं आणि ऊस एकसारखा जोमदार वाढणार आहे. जर आपण हा जेठा ठेवला तसाच तर फुटवे कमी प्रमाणात होतात आणि हा जो आहे तो हा एकटाच वरती वाढत जातो. त्यामुळे एकटा वरती वाढत गेल्यामुळे आपलं काय होतं, शेतामध्ये संख्या नियोजन व्यवस्थित होत नाही, मागं पुढं आपल्या शेतातील सर्व ऊसाचं नियोजन होतं. त्यासाठी जेठा कोंब काढणं मित्रांनो महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला याच्यामधले फायदे आणि योग्य पद्धती कोणत्या आहेत हे सुद्धा मित्रांनो सांगितलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी याच्यावरती जेठा कोंब काढल्यानंतरनं कोणत्या फवारण्या करायच्या आणि कोणत्या आळवणी करायची की जेणेकरून आपल्या गड्डा जो हल्लेला असतो किंवा कांडी कापलेली असते त्याच्यावरती आपल्याला रोग किडींचा प्रादुर्भाव होऊ नये आणि चांगल्या पद्धतीनं त्याची वाढ व्हावी, सदृढ रोपं कोंब निघावेत त्याच्यातून, यासाठी काय केलं पाहिजे याच्यावरचा मी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओमध्ये याच्यावरती संपूर्ण माहिती देणार आहे. तरी ती माहिती अवलंब करून तुमच्यासुद्धा प्लॉटवर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थापन करा. धन्यवाद.